नमस्कार मित्रांनो, धबधबा बघायला चाललोय. घरापासून 5 मिनिटाच्या अंतरावर धबधबा आहे. चला बघूया धबधबा. आज भरपूर पाऊस झालाय. हे बघा, डोंगर पण दिसेना झाले, तेवढा पाऊस व्हायलाय. अजून पण बारीक चालूच आहे. मम्मी आणि संजय पण पाणी बघायला यायल्यात. पाणी बघा, सगळं पाणीच पाणी झाले. हे बघा पाणी. आणि हा आपला तलाव आहे. तलाव बघा कसा ओसंडून चाललाय पूर्ण. भरपूर पाणी आहे. इथनं पाणी खाली जातं आणि तिथं खाली धबधबा तयार आहे. आपण खाली जाऊन धबधबा बघायचा आहे. हे बघा पाणी, किती पाणी आहे.
अगं ऋतिका, पाण्यात जाऊ नका, पाण्यात मस्ती करू नका.
नाही नाही जात. हे बघा पाणी. इथून वरती हा तलाव आहे आणि तलावाच्या वरून एक रोड जातो, तिथून आम्ही गावात जातोय. आता काय इकडं पुढं जाता येत नाही आपल्याला, गाड्या पण जात नाहीत. मम्मी लय पुढे जाऊ नको पाण्यात. हे बघा पाणी, पाण्याचा प्रवाह खूप मोठा आहे. पाण्यात जर गेलं तर पाणी वाढून खाली नेतं. हे बघा, हे बघा पाणी. नाही ग जात. हे बघा पाणी खूप छान बघायसारखं आहे. गावातली लोक पण येतात हळूहळू बघायला. इथे छोटा धबधबा तयार झालाय. इथे बघा कसला मोठा धबधबा तयार झालाय. आवाज तर बघायचा, घरापर्यंत पूर्ण आमचा आवाज येतोय. हे बघा खूप मोठा धबधबा तयार झालाय. इकडून पण पाणी यायलंय. हा धबधबा पिढ्यानपिढी चालत आलेला आहे. धामणी गावातील तळेवस्तीवरचा धबधबा आहे. खालसा धामणी गाव आहे आमचं. अनु बघा पाण्यापाशी कशी उभा राहिली आहे. शक्य झाल्यास धबधबा बघायला येऊ शकता तुम्ही. खूप मोठा धबधबा आहे. पण थोड्या वेळानं पाणी कमी होतं, पण एकसारखा पाऊस जर चालला तर याच्यापेक्षा मोठा धबधबा होतोय. बघा कसलं पाणी आहे.
हे बघा, हे लाकूड पूर्ण पाण्याच्या प्रवाहानं तुटून खाली पडलं. कसलं पाणी आहे बघा, कसलं पाणी आहे बघा. इकडं पलीकडं आमची शेती आहे, पण तिकडं जायला आता आम्हाला येत वाट नाही. हे बघा, काल आमची मसरं पण तिथं अडकून बसलेली, आम्ही तशीच आणली जाऊन काढून हळूच. पण आज पाणी भरपूरच वाढले. बघा धबधबा कसला आहे. पाण्याचा प्रवाह खूप मोठा आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. हा धबधबा इथे आणि इथून इथे 5 मिनिटाच्या अंतरावरच आपलं घर आहे. बघा, समोर वस्ती दिसते ना, तिथं आपलं घर आहे. त्यामुळं घराजवळ खूप मोठ्यानं आवाज येतो पाणी पडलेला. हे बघा धबधबा.